सौभाग्याचं कुंकू लेऊन कपाळी, सौभाग्याचं कुंकू लेऊन कपाळी, ववाळीते भीमाला मी सांज सकाळी, ववाळीते भीमाला मी सांज सकाळी. करुणी आरती माझी पंच प्राणाची, देह निंदाच नाथ ज्योत या नयनाची. सदैव तेवत ठेवून शिलाचरणाची, पवित्र मंगल पंचशिलाची, शिलाचरणाची. पहाटे जाते वरी गाते भूपाळी, पहाटे जाते वरी गाते भूपाळी, ववाळीते भीमाला मी सांज सकाळी, ववाळीते भीमाला मी सांज सकाळी. भोपाळी गाऊनिया बुद्ध शरणं गच्छामी, भल्या पहाटे बाई लागते मी घरकामी. दिला जो मंत्र हा विनाश पुरोगामी, माझ्या भगवंताला मी पूजिते अंतर्यामी. अशी माझी भक्ती जगाच्या निराळी, अशी माझी भक्ती जगाच्या निराळी, ववाळीते भीमाला मी सांज सकाळी, ववाळीते भीमाला मी सांज सकाळी. मन हे मोहरते आटा दिसा गुरुवारी, बुद्ध विहारी वंदनेला चुके नावारी. मन माझे हे लाभे भल्या संसारी, शिकवण बुद्ध धम्माची सारी. चंद्रपुनवीचा निळ्या बाळी, चंद्रपुनवीचा निळ्या भाळी, ववाळीते भीमाला मी सांज सकाळी, ववाळीते भीमाला मी सांज सकाळी. असं अनमोल ठेव भीमरायाचा, दिनाला तारिले दगडाला फोडिले वाचा. विसर पडावा राजा नंदाला याचा, जया जगातून बोध मला पाह्याचा. हाच असे दसरा माझी दिवाळी, हाच असे दसरा माझी दिवाळी. ओवाळते भीमाला मी सांज सकाळी, ओवाळते भीमाला मी सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू लेऊनी कपाळी, सौभाग्याचं कुंकू लेऊन कपाळी. ओवाळते भीमाला मी सांज सकाळी, ओवाळते भीमाला मी सांज सकाळी, ओवाळते भीमाला मी सांज सकाळी. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझं चैनल Buddhpahat आहे.